धामणदरी येथील तरुणाची हत्या प्रकरणी 4 आरोपी अटक, बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड यांनी दिली माहिती. काल 1 ऑगस्ट रोजी बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेलजवळ 19 वर्षीय सनी सुरेश जाधव राहणार धामणदरी यासी आरोपी देवराज माडी याने आपले इतर साथीदारासह येऊन चाकूने वार करून निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात 6 आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने शहर ठाणेदार रवी राठोड यांनी विविध पथके स्थापन करून काही तासांच्या आतच मुख्य आरोपी देवराज माडीसह इतर तिघांना रात्री अटक केली आहे. प्रेम प्रकरणात ही हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. अटक आरोपींना कोर्टात हजर केले जाणार असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड यांनी आज 2 ऑगस्टला दुपारी 1 वाजता दिली आहे.
दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी green leaf hotel, Chikhli road, Buldhana येथे एक युवक सनी जाधव याचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही तात्काळ आमच्या टीमसह घटनास्थळी पोहोचलो. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये सदर घटनेचा तपास केला असता सदरची घटना ही प्रेमसंबंधातून घडल्याचे निष्पन्न झाले. या घटनेबाबत त्याच्या वडिलांनी तक्रार दिलेली होती. तक्रार प्राप्त होताच आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून काही तासांच्या आतच आम्ही 4 युवकांना यामध्ये अटक केलेली आहे. पुढील तपास सुरू आहे. आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येईल. पुढील तपास सुरू आहे.